गेले ते कावळे राहिले ते मावळे या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षानं वेळोवेळी अनेक पदं देऊनही पक्षाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्यांमुळं काहीही फरक पडणार नाही. मी आमदार व्हायच्या आधीपासूनच घोंगडे वस्ती हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. लोकसभा, विधानसभा आणि महापालिकेला इथले मतदार हे भाजपच्याच मागे राहतात, असं विधान महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी गुरुवारी सायंकाळी घोंगडे वस्ती येथील कॉर्नर बैठकीच्या मेळाव्यात केलं.
केलं म्हणून भारतीय जनता पक्षात फरक पडत नाही. भारतीय जनता पक्ष हा जगातला एकमेव सगळ्यात मोठा पक्ष आहे. ह्याच्यात सगळ्यात जास्त ज्याचे सभा त्याचे सभासद असतील तर हा जगातला भारतीय जनता पक्ष मोठा आहे. कितीतरी आले, कितीतरी गेले, पण आज भारतीय जनता पक्षाला कधी कुठला काय फरक पडणार नाही. आपण सगळ्यांनी कुणाला न घाबरता व आपल्या मना आपण ज्याप्रमाणे आजपर्यंत तुमचं सहकार्य, तुमचा आशीर्वाद पक्षाच्या पाठीमागे राहिलं, तसंच आज आजही तुम्हाला सगळ्याला मी विनंती करतो की तुमचा आशीर्वाद भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे ठेवा. घोंगडे वस्तीमध्ये मी फार वेळा कमी भाषण केलो आलो. आज आपल्या या घोंगडे वस्तीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी जेव्हापासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हापासून घोंगडे वस्ती ही भारतीय जनता पक्षाची बालेकिल्ला आहे. या इथल्या सगळ्यांचा मी खरंच आभार मानतो.
यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, अंबिका पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबूराव जमादार, राजकुमार पाटील, नागनाथ खटके, आप्पा शहापूरकर, किसन घोडके, रघुनाथ मिस्किन, दत्ता बडगू, शशी अन्नलदास, जगदीश होनराव, श्रीपाद इराबत्ती आदींची उपस्थिती होती. अन्नपूर्णा योजना, उज्ज्वला गॅस योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण, स्मार्ट सिटी योजनेतून शहरात झालेल्या हजारो कोटींची कामं, महिलांसाठी सोलापूर शहरात स्वतंत्र हॉस्पिटल आणि राज्य सरकारची लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातल्या प्रत्येक गृहिणींना आर्थिक मदत होत आहे. राज्यात भाजप पुन्हा सत्तेत आल्यानंतर या योजनेतील महिलांना एकवीसशे रुपये देण्यात येणार आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वांनी भाजपाला मतदान करण्याचं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केलं.
एक लाखच्या वर बहिणी लाडकी योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि त्यांना त्या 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 लाभार्थी झालेले आहेत. एवढंच नाही तर अन्नपूर्णा योजना आणलं, महिन्यात वर्ष वर्षातनं तीन गॅस मोफत. आज आपल्याला माहिती आहे, आपल्या मुली जेव्हा मोठ्या होतात तेव्हा त्यांच्या शिक्षणाचा खर्च, त्यांचं उच्च शिक्षणाचा खर्च हा सरकार स्वतः फी भरणार आहे, त्यांचं शिक्षणाचा खर्च स्वतः सरकार घेणार आहे. म्हणजे या या सगळ्या योजना सर्वसामान्य माणसाला, गोरगरिबाला आपला आर्थिक मदत व्हावं. जेव्हा जेव्हा आपल्याला माहित आहे, जेव्हा लाडकी बहीण योजना आणल्या राखी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालं. आज आपले राज्याचे मुख्यमंत्री म्हणले हे दीड हजार रुपये कोणीही थांबवू शकत नाहीत. पुन्हा एकदा आपण सरकार, पुन्हा एकदा आपलं युती, आपलं महायुती सरकार आलं तर आम्ही दीड हजारचे एकवीसशे रुपये महिन्याला देणार आहोत. हे तुमच्या सगळ्या बहिणीला हे आपल्याला सांगितले. एवढंच नाही तर आपल्याला अनेक योजना या या राज्यामध्ये आणल्या. या राज्यामध्ये योजना आणल्यावर आपल्या सगळ्याला, सर्वसामान्य माणसाला, गोरगरिबाला आपली आपल्या आपल्याला त्याचा लाभ मिळावा यासाठी त्यांनी या योजना आणल्या.
कितीही कोठे येऊ द्यात, कुणाच्या जाण्यानं काहीही फरक पडणार नाही, अशी टीका सुरेश पाटील यांचं नाव न घेता भाजपचे अनंत जाधव यांनी केली.
ज्यांच्या जाण्यानं आम्हाला काही फरक पडला नाही, त्यामुळं आम्ही अजून त्याचा कुठेही उल्लेख करणार नाही. त्या बिचारांना आपलं तोंड शांत ठेवावं. जनसंघाला बाप, भारतीय जनता पार्टी माझी आई, हे काल परवा पण ज्यांची वाक्य होतं त्यांनी आता थोडंसं आपल्या मनावर, आपल्या बुद्धीला, या घराशेजारी असणाऱ्या गणपतीला स्मरून सांगावं, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला काय दिलं, आपली लायकी काय होती, आपली अवकात काय होती. आपण दहा बाय दहाच्या घरात राहत होतो, आज आपला जो टोलेजंग बंगला झालाय ते कुणाच्या जीवावर झालाय त्याचं जरा आत्मपरीक्षण करावं. आणि भारतीय जनता पार्टीशी अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही महेश कोठे नाही अजून कुठले कोठे कोठे कुठून घेऊन या. या भागातली जनता भारतीय जनता पक्षाची आहे, कुण्या एका व्यक्तीच्या मालकीची नाही.
तर आपल्या भागातील लोकांच्या जीवावर चुकीचं राजकारण करून कायम दिशाभूल करणाऱ्या व्यक्तींना घरी बसवण्याची वेळ आली असल्याचं वक्तव्य माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचं नाव न घेता राजकुमार पाटील यांनी केलं.
करू शकता, बोलू शकता, पण भारतीय जनता पार्टी सोबत ज्यांनी कोणी गद्दारी करायचा प्रयत्न करत असेल तर या माता भगिनी त्यांना माफ करणार नाही, त्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मी सोलापूर शहरामध्ये आज पार्टीने त्यांना काय दिलं नाही, आज पार्टीने काय दिलं नाही. गेले तीस वर्ष झालं त्यांनी, पंचवीस वर्ष झालं नगरसेवक आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, दोन वेळा विरोधी पक्षनेता होते, तीन वेळा सभा, दोन वेळा एकदा नाही सभागृह नेते होते. एवढं सगळं जर देऊन जर आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत असेल तर येणाऱ्या वीस तारखेला कमलाच्या चिन्हासमोर बटन दाबून या सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी उत्तर देतील असं मी तुम्हाला या ठिकाणी या माध्यमातून सांगू इच्छितो.
प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिक हे भाजपचे पारंपरिक मतदार आहेत. आमदार विजयकुमार देशमुख यांवर या भागातील नागरिक मनापासून प्रेम करतात. निवडून आल्यावर याहून मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेऊ असं माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी यावेळी सांगितलं.
आमची सभा विजयी सभा ह्याच चौकात होणार आहे मला, त्या चौकामध्ये मी सगळंच बोलणार आहे, परंतु ही ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे मला. तुमची निवडणूक आज आमच्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या भागातील लीड देण्यासाठी आहे. आमच्या भागावर प्रेम करणारे हे नागरिक एवढ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मालक येणाऱ्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त या प्रभागाने लीड देण्याचं या ठिकाणी अभिवाचन देतो.
पंचवीस वर्षापासून या भागावर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. बालेकिल्ला राहणार आणि ह्या पुढे सुद्धा ह्याच ठिकाणी राहणार मालक, एवढंच वचन या ठिकाणी देतो. आणि विजय सभेमध्ये आपली सभा मालक, तुम्ही ज्या लीडमध्ये आम्ही साडेआठ हजारचं लीड दिलं त्याच्यापेक्षा जादा लीड दिल्यानंतरच आम्ही इथं विजय सभा घेतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी सिद्धराम जाडगल, विजय पुजारी, मल्लीनाथ चोपडे, सुरेश जमादार, महेश कोळकर, सुरेश पाटील, जिंदा गंजली, उमेश जमादार, आनंद गुजले, सोमनाथ बिराजदार, वीरेश मंदकल, नागेश पुजारी, चंद्रकांत मेटी, बालाजी बोड्याल, रवी कावळे, पप्पू जोशी, प्रभाकर जाडगळ, जुनेद तांबोळी, शिवाजी खटके यांच्यासह भाजपप्रेमी माता भगिनी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक गदगे यांनी तर आभार दत्ता बडगू यांनी मानले.